भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय लोकशाहीचा पाया ज्या विचारांनी रचला, त्या विचारांचा शिल्पकार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते केवळ एका समाजाचे नेते नव्हते, तर ते संपूर्ण भारताचे मार्गदर्शक होते. त्यांनी भारताला दिलेले संविधान हे न्याय, समानता आणि स्वातंत्र्य यांचे जिवंत प्रतीक आहे. संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे देशाच्या शासन व्यवस्थेचे मार्गदर्शक तत्व. ते सांगते राज्य कसे चालवायचे, नागरिकांचे अधिकार व कर्तव्य काय असतील आणि न्याय कसा मिळेल. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. त्यात 25 भाग, 12 अनुसूच्या आणि 448 कलमे आहेत. संविधान निर्मितीची पार्श्वभूमी काय होती? भारत स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली होता. स्वातंत्र्यानंतर देशाला आपल्या लोकांसाठी, आपल्या मूल्यांसाठी आणि आपल्या परंपरेसाठी अनुरूप अशी व्यवस्था हवी होती. म्हणूनच 9 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेची स्थापना झाली. या सभेत 299 प्रतिनिधी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड 7 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून झाली. त्यांनी संपूर्ण संविधानाचे आराखडे तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस अविरत परिश्रम घेतले. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारले गेले आणि 26 जानेवारी 1950 रोजी ते अंमलात आले. याच दिवशी भारत प्रजासत्ताक देश बनला. भारतीय संविधानाची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत? भारतीय संविधानात लोकशाही व्यवस्था आहे. त्यामध्ये जनता ही सर्वोच्च आहे. भारतीय संविधानात धर्मनिरपेक्षता आहे, म्हणजेच सर्व धर्मांना समान वागणूक दिली जाते. भारतीय संविधानात समाजवादी तत्व आहेत, म्हणजेच सर्वांना समान संधी व समान न्याय मिळायला हवा. भारतीय संविधानात संघराज्यीय रचना आहे. ते केंद्र आणि राज्यांमध्ये सत्तेचे विभाजन करते. भारतीय संविधानात स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता आहे. हाच प्रत्येक भारतीय नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे. भारतीय संविधानात प्रत्येक नागरिकाला सहा मूलभूत अधिकार दिले गेले आहेत. भारतीय संविधानात राज्याचे मार्गदर्शक तत्वे सुद्धा आहेत. त्यामध्ये शासनाने लोककल्याणासाठी पाळायचे तत्वे आहेत. संविधान दुरुस्तीची तरतूद सुद्धा केली गेली आहे, म्हणजेच काळानुसार संविधानात सुधारणा करण्याची मुभा सुद्धा दिली आहे. भारतीय संविधानाचा मसुदा तयार करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील 60हून अधिक देशांचे संविधान अभ्यासले. त्यांनी सर्व स्त्रियांना समान अधिकार मिळवून दिले. शोषित, वंचित, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक यांचे हक्क सुरक्षित केले. त्यांनी सांगितले, मी संविधान बनवले, पण लोकांनी त्याचा आदर केला नाही तर ते काहीच कामाचे नाही. त्यांच्या दृष्टीने संविधान फक्त कायद्याचे पुस्तक नव्हते, तर ते मानवतेचा ग्रंथ होते, ज्याने समाजाला नवसंजीवनी दिली. आम्ही भारताचे लोक या शब्दांनी सुरू होणारी उद्देशिका हे संविधानाचे हृदय आहे. ती भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घोषित करते आणि सर्व नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता देण्याची हमी देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला केवळ कायदा नाही, तर एक दिशादर्शक तत्वज्ञान दिले. त्यांनी मानवतेला दिलेले बोध आजही तितकेच जिवंत आहेत. संविधान हे तेवढेच जिवंत राहते जेवढे लोक त्याला जिवंत ठेवतात. जय भीम, जय संविधान.